हा नव्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के लागलेला आहे. तसेच वाणिज्य शाखेचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे आणि कला शाखेचा निकाल हा एक्क्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के लागलेला आहे. तर अशी ही यशाची परंपरा आपल्या विद्यालयानं कायम ठेवलेली आहे. आता हा छोटाखानी जो आपला सत्काराचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये आपण सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं फुलगुच्छ देऊन आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. तर
सोसायटी वरणगाव संचलित महात्मा गांधी विद्यालय व व कनिष्ठ महाविद्यालय वरणगावचा शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमधील मार्च दोन हजार चोवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षाचा ऑनलाईन निकाल सध्या जाहीर झालेला आहे. दरवर्षाप्रमाणेच विद्यालयाच्या प्रगतीमध्ये विद्यार्थ्यांनी नक्कीच भरघोस यश मिळवून भर घातलेली आहे. प्रथम क्रमांक बारावी विज्ञान शाखेमध्ये खाचने देवश्री निलेश या मुलीचा आहे, या विद्यार्थिनीचा आहे. तिला अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेसष्ट टक्के मार्क मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक विज्ञान शाखा बारावी मौर्या आराधना शंकर, तिला अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के मिळालेले आहेत. तृतीय क्रम क्रमांक बोरसे शांतनू बाळू याला सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के मार्क मिळालेले आहेत. बारावी वाणिज्य शाखेचा निकाल प्रथम क्रमांक चौधरी मानसी निलेश हिला पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक वाणिज्य शाखेमध्ये शेळके सुविद्या संतोष चौऱ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के मार्क मिळालेले आहेत. तृतीय क्रमांक धंदेरे साक्षी मुकुंदा हिला त्र्याऐंशी टक्के त्र्याऐंशी पॉईंट सतरा टक्के मार्क मिळालेले आहेत. बारावी कला शाखेमध्ये प्रथम क्रमांक पाटील जय संजय याला चौऱ्याऐंशी पॉईंट सतरा टक्के मार्क मिळालेले आहे. तर द्वितीय क्रमांक कन्हेरकर कोमल गोपाळ हिला स शहात्तर पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळालेले आहे. तृतीय क्रमांक कला शाखेमधून बावस्कर निकिता अशोक हिला पंच्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के मार्क मिळालेले आहेत. आमच्या सं विद्यालयाचा बारावी विज्ञान या शाखेचा निकाल नव्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के लागलेला आहे. बारावी वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. तर बारावी कला शाखेचा निकाल हा एक्क्याण्णव पॉईंट एकोणसत्तर टक्के लागलेला आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना आमच्या दी वरणगाव एज्युकेशन सोसायटी वरणगावच्या अध्यक्षा आदरणीय सौ वंदनाताई पाटील, तसेच शाळा समिती अध्यक्ष आदरणीय श्री चंद्रकांतजी हरिबडे सर, उपा उपाध्यक्ष आदरणीय श्री ज्ञानदेव दादा झोपे, सचिव आदरणीय चंद्रशेखर दादा झोपे, सहसचिव आदरणीय प्रदीप भंगाळे दादा, व सर्व सन्मान्य संचालक मंडळ, तसेच आमच्या यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक, आमच्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर वृंद यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे आमच्या संस्थेमार्फत व विद्यालयाच्या संपूर्ण स्टाफमार्फत पुनश्च अभिनंदन व पुढील शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
दी वरणगाव एज्युकेशन सोसायटी वरणगाव या संस्थेची अध्यक्ष या नात्याने आमच्या महात्मा गांधी विद्यालयात इयत्ता बारावीचा जो निकाल लागलेला आहे, त्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश प्राप्त केलेलं आहे आणि आमच्या विद्यालयाची जी परंपरा आहे ती कायम राखलेली आहे. नेहमीप्रमाणेच निकालामध्ये मुलींनी बाजी मारलेलीच आहे. नेहमीप्रमाणे मुली ह्या पुढे आहेत. तसेच त्यांनी त्यांच्या मेहनतीने यश मिळवलेलं आहे. शिक्षकाच्या शिक्षकांनी मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. तसेच त्यांनी त्यांनी जी यश मिळवलं आहे त्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि पुढील येणाऱ्या जे भवितव्यामध्ये जे ते जाणार आहेत त्याच्यासाठी त्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी आमच्या संस्थेमार्फत हार्दिक शुभेच्छा, जेणेकरून ते आमच्या महाविद्यालयाचं नाव रोशन करतील आणि संस्थेचं नावसुद्धा रोशन करतील ही अशी अपेक्षा बाळगते आणि माझे दोन शब्द संपवते.